जय भीम, नमोबुद्धाय मित्रांनो, मी BAnand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. आज 23 एप्रिल, एका थोर समाजसुधारक, मानवतावादी विचारवंत आणि अस्पृश्यता निवारणाचे खंदे पुरस्कर्ते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांची जयंती. या महान व्यक्तिमत्वाला माझं आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन. आजच्या या खास दिवशी चला त्यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवासाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल आणि समाज परिवर्तनासाठी त्यांनी केलेल्या अविरत प्रयत्नाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म 23 एप्रिल 1873 रोजी कर्नाटकातील जमखंडी येथे एका मराठा कुटुंबात झाला. त्यांचे वडील रामजी शिंदे आणि आई यमुनाबाई यांनी त्यांना उदारमतवादी वातावरणामध्ये वाढवले, ज्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्या मनात समता आणि बंधुत्वाचे बीज रुजले. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह झाला होता, पण त्यांनी शिक्षणाचा ध्यास कधीच सोडला नाही. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी BA शिक्षण पूर्ण केले आणि नंतर कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी मुंबईला गेले. पण त्यांना खरी ओळख जी मिळाली ना, ती इंग्लंडमधील ऑक्सफर्ड विद्यापीठातून त्यांनी केलेल्या PhDमुळे. धर्माचा तौलनिक अभ्यास या विषयात 1910मध्ये त्यांनी PhD मिळवली आणि ते भारताचे पहिले विद्वान ठरले ज्यांनी परदेशातून PhD मिळवली. आणि विशेष म्हणजे त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर एक प्रेरणादायी असा पोवाडासुद्धा लिहिला होता, जो आजही त्यांच्या साहित्यिक योगदानाची आठवण करून देतो. मित्रांनो, विठ्ठल रामजी शिंदे यांचे खरे योगदान आहे त्यांच्या समाज परिवर्तनाचे कार्य. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी आणि दलित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वाहून घेतले होते. 1906मध्ये त्यांनी मुंबईमध्ये डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना केली. या मिशनच्या माध्यमातून त्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा, वसतिगृहे, ग्रंथालय आणि दवाखाने सुरू केले. त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला, नोकऱ्या मिळवून दिल्या आणि सामाजिक समस्यांचे निराकरण केले. 1917मध्ये त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे काँग्रेसच्या अधिवेशनात अस्पृश्यता विरोधी ठराव पास झाला आणि 1924मध्ये त्यांनी केरळमधील वायकोम सत्याग्रहात सहभाग घेऊन मंदिर प्रवेशासाठी लढा दिला. विठ्ठल रामजी शिंदे यांचे कार्य फक्त अस्पृश्यतेच्या विरोधापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठीही लढा दिला. मुरळी आणि देवदासी प्रथेसारख्या अनिष्ट रूढीविरुद्ध त्यांनी आवाज उठवला आणि 1937मध्ये पुण्यात अहिल्याश्रम स्थापन केला.
याशिवाय त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठीही मोठे योगदान दिले. 1928मध्ये पुण्यात शेतकरी परिषद आयोजित करून त्यांनी शेतकऱ्यांना संघटित केले आणि त्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधले. विशेष म्हणजे 1930मध्ये त्यांनी महात्मा गांधींच्या सविनय कायदेभंग चळवळीतही सहभाग घेतला, ज्यामुळे स्वातंत्र्य लढ्यातही त्यांचे योगदान अधोरेखित झाले. महर्षी शिंदे यांच्यावर प्रार्थना समाज आणि ब्राह्मो समाजाच्या उदार विचारांचा खूप प्रभाव होता. त्यांनी धार्मिक अंधश्रद्धा, कर्मकांडे आणि रूढींविरुद्ध वैचारिक बंड पुकारले. 1933मध्ये त्यांनी भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ लिहिला, ज्याने समाजातील या गंभीर समस्येकडे सर्वांचे लक्ष वेधले. त्यांनी टाइम्स ऑफ इंडिया आणि इंडियन सोशल रिफॉर्मर सारख्या वृत्तपत्रामधून लेखन केले आणि सुबोध पत्रिकेसाठीही योगदान दिले. त्यांचे लेखन समाजाला जागृत करण्याचे एक सशक्त माध्यम ठरले. मित्रांनो, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे खऱ्या अर्थाने कर्मवीर होते. त्यांनी स्वतःच्या सुखसोयींचा विचार न करता समाजातील शोषित, वंचित आणि दुर्बल घटकांसाठी आपले आयुष्य समर्पित केले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कार्याचा आदर करूया आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन समाजात समता, बंधुता आणि मानवता वाढवण्यासाठी आपले योगदान देऊया. चला, या महान समाजसुधारकाला पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करूया आणि त्यांचे स्वप्न असलेला समताधिष्ठित समाज घडवण्याचा संकल्प करूया. Thank you for listening to me.